अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की जो प्रत्येक घराशी, प्रत्येक स्त्रीशी, प्रत्येक कुटुंबाशी थेट जोडलेला आहे. आपल्या रोजच्या आयुष्यात इतक्या जबाबदाऱ्या, इतकी कामं, इतकी धावपळ की कधी कधी आपण देवासाठी वेळच काढू शकत नाही आणि मग मनामध्ये अपराधीपणा येतो. आपल्या घरात एवढं मोठं देवघर आहे, इतक्या मूर्ती आहेत, इतकी यंत्र ठेवलेली आहेत, पण आपण रोज पूजा करतो का? हा प्रश्न मनाला टोचत राहतो. पण मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही अशा सोप्या गोष्टी सांगणार आहे ज्या केल्यामुळे तुम्हाला दोष लागणार नाही, मनाला शांती मिळेल, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. देव आपण घरात का ठेवतो बरं? आपण देव घरात ठेवतो ते लोकांना दाखवण्यासाठी नाही. आपण देव घरात ठेवतो ते आपला मोठेपणा दाखवण्यासाठी नाही. आपण देव घरात ठेवतो कारण आपल्या घराचं रक्षण व्हावं, आपल्या कुटुंबावर कृपा राहावी, आपल्या मुलांवर आशीर्वाद राहावा, आपल्या जीवनात संकट आलं तर देव आपल्या सोबत उभा राहावा, हेच खरं कारण असतं देव आपल्या घरामध्ये ठेवण्याचं. आपल्याला लग्नात बाळकृष्ण हा दिला जातो, अन्नपूर्णा माता दिली जाते, गणपती बाप्पा देखील दिले जातात. तर का दिले जातात? संतान प्राप्तीसाठी, घरात अन्नधान्याची कमतरता येऊ नये म्हणून आणि आयुष्यात विघ्न येऊ नयेत म्हणून. याच श्रद्धेतून आपल्याला हे तिन्ही देवता दिले जातात. आपण सासरी येतो, कुळदेव, कुळदेवी, टाक, फोटो, मूर्ती आणतो. पण मित्रांनो, फक्त देव ठेवणं म्हणजेच भक्ती नाही. देव जपणं, देव सांभाळणं, देवाचा मान राखणं हीच खरी भक्ती आहे. काही घरामध्ये सकारात्मकता, काही घरात नकारात्मकता असं का असतं बरं? तुम्ही कधी अनुभव घेतला आहे का? काही घरात गेल्यावर मन खूप प्रसन्न होतं, घरात पाऊल टाकताच एक वेगळीच शांतता जाणवते आणि काही घरात मन अस्वस्थ होतं. अगदी देवघर पाहिल्यावर सुद्धा नकारात्मकता जाणवते. याचं कारण काय? आपलीच केलेली चूक, आपल्याच हातून लागलेले दोष, देवपूजा न करणं, निर्माल्य साठवून ठेवणं, धूळ साचू देणं, काजळी साफ न करणं, कोरडा तांब्या ठेवणं, या सगळ्या गोष्टी हळूहळू वास्तुदोष निर्माण करतात. आणि मग आपण पाहतो, ताई काही केलं तरी यश मिळत नाही, घरात सतत भांडणं होतात, मन अस्वस्थ राहतं, पैसे टिकत नाहीत. पण दोष कुठे लागतो तर देवघरातून. वेळ नाही हा खरा प्रश्न आहे का बरं? आज जवळजवळ प्रत्येक स्त्रीचं एकच म्हणणं असतं, ताई आम्हाला वेळच नाही. पण खरंच आपल्याला वेळ नाही का? इंस्टाग्राम 15 मिनिट, यूट्यूब शॉर्टसाठी 20 मिनिट, फेसबुकसाठी 10 मिनिटं, एकूण 45 मिनिट हे सहज निघून जातात. पण देवासाठी 3 मिनिट सुद्धा नाहीत. मित्रांनो, फक्त 3 ते 5 मिनिटांची देवपूजा तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. देवपूजेची योग्य वेळ कोणती? तर देवपूजा ही शक्यतो सकाळी 6 ते 9 किंवा दुपारी 12च्या आत करावीच. या वेळेमध्ये तुम्ही देवपूजा ही करायलाच पाहिजे. पण जर शक्य नसेल तर संध्याकाळी घरी आल्यावर हातपाय धुवून एक दिवा, एक अगरबत्ती आणि एक नमस्कार हे तरी नक्की करा. कोरडी देवपूजा म्हणजे काय? ज्यांना खरंच वेळ नाही, नाईट शिफ्ट, लहान मुलं, आजारी व्यक्ती, नोकरी, घरकाम अशा स्त्रियांसाठी कोरडी देवपूजा ही फार उत्तम उपाय आहे. कोरडी देवपूजा म्हणजे काय? तर देवासमोर बसायचं, दोन हात जोडायचे, डोळे बंद करायचे, मनात स्वामींचं नामस्मरण करायचं, श्री स्वामी समर्थ 11 वेळा म्हणायचं आणि झालं. याला 2 मिनिटच लागतात, पण याने दोष लागत नाही, मन शांत होतं, नकारात्मक ऊर्जा कमी होते. निर्माल्य सगळ्यात मोठी चूक. देवाला अर्पण केलेली फुलं दुसऱ्या दिवशी नक्की काढायची. ती फुलं घरातील नकारात्मकता शोषून घेतात, म्हणून ती जास्त दिवस ठेवली तर दोष लागतो. निर्माल्य रोज टाकणं उत्तम. नाही जमलं तर 2-3 दिवसात तरी, पण आठवडा आठवडा ठेवू नका. घंटानादाचं महत्त्व. सकाळ संध्याकाळ घंटा वाजवा, कारण घंटानाद हा घरातील अलक्ष्मी बाहेर घालवतो. म्हणूनच पूर्वी शंखनाद, घंटानाद, आरती याला फार महत्त्व होतं. पाण्याने अभिषेक सर्वोत्तम उपाय. हळद, कुंकू, फुलं, दूध, तूप नसेल तरी चालेल, साधं घरातलं पाणी, त्याने देवाला अभिषेक. श्रद्धा महत्वाची आहे. साहित्य नाही, तांब्याचा कलश कधीही कोरडा ठेवू नका. देवघरातील तांब्या नेहमी पाण्याने भरलेला असावा. कोरडा तांब्या is equal to दारिद्र्यता, वास्तुदोष. मनशांती खरी संपत्ती आहे. कोणी करोडपती असू शकतो, पण मन शांत नसेल तर आयुष्य हे व्यर्थ आहे.
देवपूजा केल्याने मन शुद्ध होतं, आत्मविश्वास वाढतो, संकटात आधार मिळतो. भक्ती म्हणजे व्यवहार सोडणं नाही. देव म्हणतो, संसार सोडू नको पण मला विसरू नको. म्हणून चालताना, भांडी घासताना, स्वयंपाक करताना, प्रवास करताना, कोणतंही काम करताना श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण अवश्य करा. मित्रांनो, देवघर म्हणजे घराचं हृदय असतं. जसं शरीर स्वच्छ नसेल तर आजार होतो, तसंच देवघर अस्वच्छ असेल तर घरात अडचणी वाढतात. सर्वात मोठी चूक कोणती बरं? देवघरात धूळ साचू देणं, मूर्ती, फोटो साफ न करणं, दिव्याची काजळी तशीच ठेवणं ही फार मोठी चूक आहे. देवाच्या दिव्याला जर काजळी साचलेली असेल तर ती दरिद्रतेचा संकेत मानली जाते. आठवड्यातून एकदा तरी दिवा, समई, काजळी, पळी, वाटी ही स्वच्छ केलीच पाहिजे. देवाचे वस्त्र बदलण्याचा नियम. अनेक घरात देवाची वस्त्र 8 ते 10 दिवस, कधी कधी महिना महिना बदलली जात नाहीत. मित्रांनो, देवाचं वस्त्र म्हणजे आपली श्रद्धा. आठवड्यातून एकदा तरी देवाचं वस्त्र नक्की बदला. जर धूळ लागलेली दिसली तर लगेच बदला. याला 2च मिनिट लागतात, पण परिणाम खूप मोठा असतो. फुलं, पत्री आणि पानं योग्य पद्धत. देवाला अर्पण केलेली फुलं, तुळशीपत्र, बेलपत्र दुसऱ्या दिवशी नक्की काढायची. ती जास्त दिवस ठेवली तर घरातील नकारात्मक ऊर्जा वाढते, मन अस्वस्थ होतं, घरात वाद होतात. जर रोज फुलं मिळत नसतील तर हळद, कुंकू, अक्षता ही अर्पण करा. अभिषेक साहित्य नव्हे, श्रद्धा महत्वाची. बऱ्याच जणी म्हणतात, ताई दूध नाही, तूप नाही, फुलं नाहीत. मित्रांनो, देव साहित्य बघत नाही, भावना बघतो. घरातलं साधं पाणी घ्या, त्याने देवावर अभिषेक करा, इतकंच पुरेसं आहे. घंटा, शंख, कापूर यांचा अर्थ. घरात सकाळी संध्याकाळी घंटानाद हा झालाच पाहिजे. घंटेचा आवाज अलक्ष्मीला आवडत नाही, नकारात्मक शक्ती बाहेर ढकलतो. कापूर पेटवला तर वातावरण शुद्ध होतं, मन प्रसन्न होतं. धूप अगरबत्ती नसेल तरी कापूस पुरेसा आहे. तांब्या आणि कलश अतिशय संवेदनशील विषय. देवघरातील तांब्या हा कधीही कोरडा ठेवू नका. कोरडा तांब्या म्हणजे स्थिरता नष्ट होते, आर्थिक अडचणी वाढतात. रोज पाणी बदला किंवा कमी झालं तर भरून ठेवा. मंत्र जप, नामस्मरण काय शक्य असेल ते करा. मंत्र माहीत नसेल तर काळजी करू नका. श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, ओम नमो नारायणाय जे मनाला जुळेल तो मंत्र म्हणा, फक्त मन जोडून म्हणा. फक्त अडचण आली की देव आठवू नका. हा फार महत्वाचा मुद्दा आहे. अनेक लोक सुखात देवाला विसरतात, दुःखात देवाला शोधतात. पण भक्ती म्हणजे व्यवहार आणि श्रद्धा यांचा समतोल. देवाच्या कामात आपण आलो तर देव नक्कीच आपल्या कामात येतो. देवपूजेचा खरा फायदा काय? तर देवपूजा केल्याने मन शांत होतं, आत्मविश्वास हा वाढतो, नकारात्मक विचार हे कमी होतात, संकट सहन करण्याची ताकद मिळते. हेच खरं फलित आहे. महिलांसाठी खास संदेश, ज्यांना लहान मुलं आहेत, नोकरी आहे, नाईट शिफ्ट आहे, आरोग्याच्या अडचणी आहेत, त्यांच्यासाठी देव हा कठोर नाही, तो करुणामय आहे. तुमच्याकडून जेवढं शक्य आहे तेवढं करा. देव कधीही हिशोब ठेवत नाही. सकारात्मक विचार सर्वात मोठी पूजा. माझं काहीच होणार नाही, माझं नशीबच खराब आहे, हे विचार थांबवा आणि म्हणा, महाराज माझ्या सोबत आहेत, जे होईल ते चांगलंच होईल. मित्रांनो, देवपूजा म्हणजे संसार सोडणं नाही, देवाला विसरू नये इतकंच. आजची ही सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच भक्तिपूर्ण विषयासह. तोपर्यंत भिवू नको, स्वामी सदैव पाठीशी आहेत.